THE NEWS LINE, अचूक वेधक.
संजय राऊत ज्या नाही नाही, अमित शहा आणि नरेंद्र मोदींचे जे दौरे चाललेत ते खरं औरंगजेबाच्या स्वाऱ्या महाराष्ट्रावर चालू आहेत असं म्हणतायत.
झालं संजय राऊतांचं आता?
त्यांना
तुम्ही आता संजय राऊतांना फार महत्त्व देऊ नका. आता मला सांगा, आदरणीय मोदी साहेबांची सभा 2 दिवसापूर्वी KARADमध्ये झाली. एवढ्या उन्हात सभा झाली, 3 तास माणसं मोदी साहेबांची वाट बघत सभास्थळामध्ये बसलेली होती. एवढं प्रेम महाराष्ट्रातली जनता ही मोदी साहेबांच्यावर करते. का करते? त्यांचं विकासाचं असणाऱ्या नेतृत्वाकडे बघून करते. आज देशाला ज्या पातळीवरती उंच शिखरावरती माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वानं नेलेलं आहे, हे महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या जनतेनेही स्वीकारलेलं आहे. त्यामुळे एका बाजूला एवढ्या उंच शिखरावर असणारं नेतृत्व ज्याला देशानं डोक्यावर घेतलंय ते एका बाजूला आहे, आणि संजय राऊत अशा पद्धतीनं काहीतरी टीका करतात, कुठल्या तरी उपमा देतात. लोक मतदानातनच संजय राऊतांच्या टीकेला उत्तर देतील आता.
साहेब, जयंत पाटील.
ओके.
THE NEWS LINE, अचूक वेधक.